हॅलो एव्हरीवन, तुम्ही आतापर्यंत पावभाजी, मिसळ पाव अशा पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय केली असेल. पाव बटाटा कधी तुम्ही ट्राय केला आहे का? ही रेसिपी सुरतची स्पेशल अशी रेसिपी आहे, करायला खूप सोपी आहे. मध्यंतरी माझे हसबंड अहमदाबादला गेले होते तेव्हा त्यांनी अशा पद्धतीची रेसिपी खाल्ली होती, मग तुमच्यासोबत ती शेअर करायची होती. तरी आपण काय करणार आहे माहिती आहे का, बटाटा मस्तपैकी पाणी आणि मीठ टाकून बॉईल करणार आहे. एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घेतला आहे कोथिंबीर, लसूण, अद्रक घेतलेला आहे. सोबत आपण घेणार आहे हिरव्या मिरच्या, भरपूर हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आपल्याला. सोबत आपण घेणार आहे धने. आता आपण याचे एक वाटण करणार आहे, मिक्सरमधून छानपैकी आपण फिरवून घेणार आहे. बघा छान आपलं वाटण तयार झालं. आता आपण लगेचच फोडणीकडे वळूया. तसं आपण करणार पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरं, मोहरी, सोबतच टाकणार आहे आपण हिंग. गुजराती रेसिपी आहे तर हिंग मस्ट आहे. बघा त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. मस्तपैकी ते तडतडलं की त्यामध्ये टाकणार आहे आपण बेडगी मिरची. तुमच्याकडे कुठलीही लाल सुकी मिरची असेल तुम्ही ते टाकू शकता. मस्त बारीक पातळ लांब कट केलेला कांदा टाकायचा आहे. त्याला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. बघा मस्त कांदा शिजला गेला की आपण त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं की नाही हिरवी मिरचीचं, आपण ते टाकणार आहे. मस्त आपल्याला कांदा जो आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये वाटण टाकायचं आहे. आता काय माहिती आहे का, हे वाटण जे आहे ना आपल्याला मस्त तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. हिरव्या मिरची सर्व आपल्याला कच्चं पण आपण त्यामध्ये लसूण अद्रक टाकलं तर सर्व कच्चं पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा मस्त शिजवून घ्यायचं आहे. यामुळे काय होते, भाजीला टेस्ट खूप छान येते. आपण त्या मसाल्याचंच पाणी टाकणार आहे. आता त्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तेल सुटोस्तोवर बघा छान तेल सुटला गेलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं हळद आणि धणापूड टाकणार आहे. आता त्याला मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि सर्व प्रोसिजर आपल्याला मंद आचेवर करायची आहे, कमी गॅसवर करायची आहे. छान मस्त मसाला शिजला गेला की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आवश्यक तेवढं पाणी. तुम्हाला ज्या पद्धतीने पातळ भाजी पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये पाणी टाकून घ्या. मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला, मसाला पाणी वगैरे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला छान अशी उकळी काढायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आणि छान याला उकळी आणायची आहे आपल्याला. मध्ये आपण याला हलवणार पण आहे. छान आपल्या भाजीला उकळी आली का आपण यावर काय करणार आहे, बटाटा जो आहे ते हातानेच कुचकरून टाकणार आहे. अशा पद्धतीने चाकूने सुरीने आपल्याला कट करून टाकायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा जो आहे हाताने कुचकरून टाकायचा आहे बघा. आणि याला मस्त मिक्स करायचा आहे आपल्याला. गुजरातीमध्ये बटाट्याला बटाका म्हणतात, म्हणून मी पाव बटाका नाव दिलं आहे आपल्या आजच्या रेसिपीला. आता त्याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी, थोडं घट्ट येऊ द्यायचं आहे, बटाटा वेगळा वाटतो नाहीतर. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं गरम मसाला, चवीनुसार साखर टाकायची आहे. आता मिक्स करायचं आहे याला. गुजराती रेसिपी आहे तर थोडंसं गोडवा असला पाहिजे, आंबट गोड त्यामध्ये टेस्ट असली गेली पाहिजे. मस्त भाजी उकळला गेली की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर. आता आपण गॅस बंद करूया. मस्त एक लिंबाचा रस टाकलेला आहे मी छानपैकी मस्त आंबट टेस्ट येण्यासाठी. बघा त्याला मिक्स करायचं आहे.
तर तयार आहे आपली मस्तपैकी पाव बटाकानु साग. बघा, आता गरमागरम आपल्याला पाव बटाका सर्व करायचा आहे. तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, मला भरभरून सपोर्ट करा. अगदी सोपी रेसिपी होती की नाही, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते, मस्त आंबट गोड तिखट चवीची पाव बटाकानु साग. बघा, सोबत मस्त पावस आपण सर्व केलेले आहे. तुम्ही चपाती सर्व करू शकता आणि मस्त आस्वाद घेऊ शकता. भाताबरोबर पण खूप छान लागते ही रेसिपी. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये सोप्या रेसिपीसोबत. Bye bye.